नमस्कार, Aapal kitchen या चॅनेलमध्ये मी सुवर्णा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी आहे बासुंदी. त्यासाठी 1 लिटर फुल क्रीम दूध घेतले आहे. तुम्ही गाईचंही दूध घेऊ शकता. अर्धा वाटी साखर, बदाम, पिस्ता, काजू व चारोळे, वेलची पावडर व थोडीशी जायफळ पावडर. दूध आटवण्यासाठी पसरट भांडं घ्यावं. मी इथे कढई घेतली आहे. त्यात 1 चमचा पाणी घालून पसरून घेऊ. त्यामुळे दूध कढईच्या तळाला लागत नाही. कढईमध्ये दूध काढून घेऊ. मोठ्या गॅसवर दुधाला उकळी आणूया. दुधाला चांगली उकळी आली आहे. त्यात थोडं केसर घालू व मिक्स करू. कढईच्या तळापासून दूध सारखे हलवत राहावे. दूध हलकंसं दाटसर झालं आहे. यात ड्रायफ्रूट्स घालू. बदाम, काजू व पिस्ता घालू. चारोळे आपण शेवटी घालणार आहोत. कढईच्या कडेला लागलेली शाई काढावी व दूध तळापासून सारखे हलवत राहावे. दुधामध्ये ड्रायफ्रूट चांगले शिजलेले आहेत. दूध दाटसरही दिसू लागले आहे. यात साखर घालू. आणि मिक्स करून घेऊया. यात घालू चारोळे. मिक्स करून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा. यामध्ये घालू वेलची पावडर व थोडीशी जायफळ पावडर. चांगलं मिक्स करून घेऊया. तयार आहे बासुंदी. गॅस बंद करू. आता आपण बासुंदीला बाउलमध्ये काढून घेऊ. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.